माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ तीन यांना माहिती मिळाली होती की आंबोली आडाळी परिसरामध्ये काही संशयितरित्या मॅड्रॅफ ही गुंगीचे औषध विक्री होणार आहे किंवा बाळगल्या जाणार आहे. त्या अनुषंगाने माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ तीन यांनी पथक पाठवून पथकास सूचना देऊन त्या पद्धतीने त्यांचं छापा टाकला असता एक महिला नामे फिरोज फिजा मनोज इराणी ही संशयितरित्या स्कूटीमध्ये मॅड्रेक्स वजनाचा जवळपास एक लाख सोळा लाख रुपये किमतीचा अंमली पदार्थ बाळगताना आढळून आलेली आहे. तिला पथकाने ताब्यात घेतलेले आहे आणि तिच्याकडून हा मुद्देमाल पण हस्तगत करण्यात आलेला आहे. खडकपाडा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील तपास खडकपाडा पोलीस स्टेशन करीत आहेत. ह्या महिलांवर महिलावर अद्याप आतापर्यंत चार गुन्हे दाखल आहे.